पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्यासह विविध कार्यालय प्रमुख, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, नागरिक उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ते बोलत होते. धरणातील पाणी विसर्गाचे योग्य नियोजन केल्यामुळे आपल्याला महापूर टाळता आला. पूरपरिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज होत्या, त्यांच्यामुळेच महापूर टाळता आला. पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले असून महिलांना आर्थिकरित्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमाह दीड हजार रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास चार लाख साठ हजार अर्ज प्राप्त झाले असून जिल्ह्यात यापैकी चार लाख पंचेचाळीस हजाराहून अधिक अर्जांना मान्यता दिली आहे. या योजनेचे पैसे बुधवारपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आरोग्य, शिक्षण, ऊर्जा, सामाजिक न्याय, कामगार विभाग, कौशल्य विकास, अन्न व नागरी पुरवठा विभाग विभागाच्या योजनांचा आढावा घेतला. तसेच कामगार विभागाकडून जिल्ह्यातील कामगारांना शैक्षणिक, आरोग्य, आर्थिक व सामाजिक लाभाचे वाटप करण्यात आले. यामध्ये नव्वद हजारापेक्षा अधिक कामगारांना विविध योजनेअंतर्गत जवळपास दोनशे वीस कोटीहून अधिक रुपयांचा लाभ देण्यात आला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Sangli.